नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मी देवानंद गवांदे आणि आज आपण जाणून घेणार आहोत ECCE day कार्यक्रम याबद्दलचा जो एक shasan aadesh आलेला आहे, या आदेशामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, कशाबद्दल हा आदेश आलेला आहे, ECCE day कार्यक्रम जो असतो त्याबद्दलचा हा शासन निर्णय नेमकं पण त्यामध्ये लिहिलं काय आहे, काय त्यांनी त्यामध्ये आदेश दिलेले आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आणि बघा, नवीन हा शासन निर्णय आलेला आहे, तर याची तारीखसुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि ऑल नोटिफिकेशन जे असते बेलचं आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो जो shasan aadesh आलेला आहे तो बघून घेऊया. तर बघा, हाच तो shasan aadesh आहे. महाराष्ट्र शासन एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, महिला व बाल विकास विभाग. तर बेलापूर कार्यालयाचा पत्ता दिलेला आहे, रायगड भवन, बेलापूर आहे, इथचा आहे, नवी मुंबईवरून हा आदेश आलेला आहे. तर बघा, दिनांक इथं तुम्ही बघा 1/4/2015चा हा जो shasan aadesh आहे हा आलेला आहे. त्याचबरोबर इथं खाली प्रती बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास जिल्हा परिषद सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व. तर विषय बघा, अंगणवाडी केंद्रांमध्ये मासिक ECCE दिवस आयोजित करण्याबाबत. तर बघा, हा इथं त्यांनी विषय दिलेला आहे आणि संदर्भ बघा, हे तीन संदर्भ यांनी दिलेले आहेत आणि केंद्र शासन यांचे पत्रसुद्धा आहे. केंद्र शासन यांचे पत्र दिनांक दिलेली आहे आणि याचे संदर्भानुसारच हा जो नवीन GR आहे किंवा याला आदेश म्हणतात तो आपण इथं यांनी काढलेला आहे. तर बघा, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये पोषण भी पढ़ाई भी सक्षम अंगणवाडी व मिशन पोषण 2.0 अंतर्गत सर्व अंगणवाडी केंद्रांमध्ये मासिक ECCE दिवस आयोजित करण्याबाबत केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक 1 व 2 नुसार कळवण्यात येते की, तर बघा कळवण्यात आले की आहे.
संदर्भ क्रमांक 3 नुसार अंगणवाडी केंद्रात ECCE दिवस आयोजित करण्याबाबत सूचना देण्यात आली आहे. तर काय सूचना देण्यात आली आहे ते बघूया. त्यास अनुसार प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला ECCE दिवस आयोजित करण्यात यावा. बघा काय लिहिलं आहे, जे संदर्भ दिलेले आहेत 1, 2 व 3 यानुसार प्रत्येक अंगणवाडी केंद्रांमध्ये प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला ECCE दिवस साजरा करण्यात यावा, आयोजित करण्यात यावा. तर बघा, म्हणजे आता या येणाऱ्या 10 तारखेला तुम्हाला सर्व अंगणवाड्यांमध्ये हा दिवस ECCE दिवस साजरा करावा लागणार आहे, आयोजित करावा लागणार आहे. ECCE दिवसाचे एप्रिल महिन्याचे नियोजन व तपशील सोबत जोडण्यात येत आहे. एप्रिल महिन्याच्या 10 तारखेला शासकीय सुट्टी असल्याने बघा, ECCE दिवस एप्रिल महिन्याचे नियोजन व तपशील सोबत जोडण्यात येत आहे. एप्रिल महिन्याच्या 10 तारखेला शासकीय सुट्टी असल्याने, बरोबर आहे, 10 तारखेला रविवार येत आहे ताईंनो, आणि त्यामुळे हा जो दिवस आहे 10 तारखेला सुट्टी असल्यामुळे त्यानंतरच्या पुढील कार्यालयीन दिवशी ECCE दिवस आयोजित करून केलेल्या कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ व अहवाल सोबत जोडलेल्या लिंकमध्ये जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांना या कार्यालयास नियमित सादर करावा. तर बघा काय हा जो निर्णय आलेला आहे, आदेश आलेला आहे, यासाठी आलेला आहे की तुम्ही बघा दर 10 तारखेला, दर महिन्याच्या 10 तारखेला ECCE दिवस डे हा साजरा करण्यात येतो आणि पण यावेळेस रविवार आल्यामुळे 10 तारखेला रविवार आल्यामुळे आता हा दिवस तुम्ही सोमवारी साजरा किंवा मग आयोजित करण्यात यावा असं या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्याचे फोटो, व्हिडिओज आणि तपशील हा तुम्हाला जे लिंक देण्यात येणार आहे त्या लिंकमध्ये तुम्हाला ते पाठवावे लागणार आहे. तर पुढे बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांनी अंगणवाडी सेविकांना दिवस आयोजित करण्यास सहकार्य मार्गदर्शन करावे. अंगणवाडी केंद्रास भेट देऊन ECCE day कार्यक्रमात प्रत्यक्ष सहभागी व्हावे. बघा, प्रकल्प अधिकारीसुद्धा येऊ शकतात आणि त्यानंतर मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यासुद्धा तुम्हाला मार्गदर्शन किंवा सहकार्य करण्यासाठी आणि केंद्रांना भेट देऊन ECCE day दिवस या कार्यक्रमात भागसुद्धा त्यांना घ्यावा लागणार आहे. तर टीप बघा काय आहे, कार्यक्रमाचे फोटो, अहवाल जुन्या लिंकमध्ये सादर न करता पत्रात दिलेल्या नवीन लिंकद्वारे सादर करायची आहे याची नोंद घ्यावी. बघा, जे तुम्हाला जुनी जी लिंक होती ज्यामध्ये तुम्हाला अहवाल सादर करायचा होता त्यामध्ये न करता आता ही जी नवीन लिंक दिलेली आहे तुम्ही खाली बघू शकता, त्या लिंकद्वारेच तुम्हाला याची नोंद द्यावी लागणार आहे. बघा, 1 एप्रिल महिन्याचे नियोजन, कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ व अहवाल सादर करायची लिंक बघा. हे बघा, इथं लिंक दिलेली आहे त्यांनी. या लिंकवर तुम्ही बघू शकता, या लिंकवरच तुम्हाला ते जे फोटो, अहवाल, व्हिडिओ आहेत हे पाठवायचे आहेत. ही लिंक जरा बारीक दिसत आहे, तर थोडा झूम करून बघू शकतो. नाही, व्यवस्थित दिसत नाही आहे, परंतु ही लिंक तुमच्यापर्यंत आली असेल तुमच्या पर्यवेक्षिका मॅडमनी किंवा मग वरून तुम्हाला तुमच्या जो अंगणवाडीचा मोबाईल आहे त्यामध्ये सुद्धा ती आलेली असेल, तर त्या नवीन लिंकवरच तुम्हाला हे सर्व अहवाल पाठवावं लागणार आहे. इथं बघा, कैलास पगारे, आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडून हा आदेश आलेला आहे. तर बघा, आता तुम्हाला दोन यामध्ये जे नमूद त्यांनी आदेश दिलेले आहेत त्यामध्ये बघा दोन काम व्यवस्थित करायचे आहेत. एक म्हणजे 10 तारखेचा जो आपण ECCE day दिवस साजरा करतो तो तुम्हाला आता रविवारी सुट्टी असल्यामुळे 10 तारखेची तुम्हाला सोमवारी हा करायचा आहे साजरा. त्यानंतर तुम्हाला याचे जे फोटो, अहवाल आणि व्हिडिओज असतात या कार्यक्रमाचे अहवाल, ते तुम्हाला नवीन लिंक पाठवण्यात आलेली आहे, त्या लिंकवर पाठवायचे आहेत. नवीन लिंकवर, जुनी जी लिंक होती त्यावर पाठवायचे नाही आहे, अहवाल नवीन लिंकवर पाठवायचा आहे. हे व्यवस्थित तुम्ही ऐकून घ्या. आता नवीन लिंक या आदेशावर सुद्धा त्यांनी दाखवलेली आहे, परंतु ती व्यवस्थित दिसत नाही आहे तुम्हाला. मला वाटते तुमच्या मोबाईलवर किंवा जो अंगणवाडीचा मोबाईल असतो त्या मोबाईलवर सुद्धा लिंक आलेली असेल, तर त्यावरच नवीन लिंकवरच तुम्हाला याचे फोटो, व्हिडिओज आणि जो अहवाल आहे, तपशील आहे या कार्यक्रमाचा, तो तुम्हाला पाठवायचा आहे. तर अशा प्रकारे हा शासन आदेश आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.